नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथीच्या भाजीचं पिठलं बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. मेथीच्या भाजीचं पिठलं बनवण्यासाठी लागणारं साहित्य, त्यासाठी आपण फ्रेश अशी मेथी घेतलेली आहे. ती मी बारीक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. एक वाटी मेथी बारीक चिरलेली, एक वाटी बेसन पीठ, हळद, मिरची, लसूण आणि आलं बारीक करून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि हे जिरे. इकडे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे मी 2 चमचे तेल टाकून घेते. तेल गरम होऊन देऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता मी जिरे टाकून घेते. जिरे चांगले तडतडले की लसूण आणि आलं बारीक करून घेतलेलं आहे ते टाकूया, भाजून घेऊया. आता आपण हळद टाकून घेऊया. आता ही मेथीची भाजी टाकून घेऊ. हलवून घेऊया मस्त अशी. असं मस्त हलवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकून घेऊ आणि हे झाकून देऊ. झाकण टाकू म्हणजे पाणी सुटेल. त्या पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. आणि झाकण ठेवते मी. 2-3 मिनटं झाकण ठेवून घेते. झाकण काढून घेऊया आपण. पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं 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 बेसन पीठ टाकून घेऊ. आपल्याला जर घट्ट वाटलं तर पाणी आपण थोडं टाकू शकतो, पण होऊन जातं ह्या भाजीच्या पाण्यामध्ये. आपल्याला पाहिजे असं थोडं थोडं टाकायचं. आता मस्त हलवून हलवून असं एकजीव करायचं आहे.
जरा झाकण ठेवून घेऊया आपण. आता आपण झाकण काढून घेऊया. हे कोरडं कोरडं झालेलं आहे, जरा आपण पाणी पडूया जरा. हे बघा मी किती पाणी टाकते, बस एवढंच पाणी टाकायचं. त्याला सारखं हलवत राहायचं. असं मोकळा मोकळा झालेलं आहे. हे आता आपण एक लास्ट वाफ काढून घेऊ आणि हा मग खायला तयार होईल मेथीच्या भाजीचा पिठला. आता झाकण काढून घेऊया. हे मस्त असं झालेलं आहे. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याला हे खाण्यासाठी तयार आहे. खाण्यासाठी तयार आहे मेथीच्या भाजीचं पिठलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.